नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाखवते मुळ्याचा पराठा. तर बघा, इथं आपण हा मुळा घेतलेला आहे. मुळा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं मुळ्याची साल काढून घेऊया. तिथं अशी सगळी मुळ्याची आपण ही साल काढून घेतोय आता इथं. तर अशा पद्धतीने आपण इथे व्यवस्थित अशी साल काढून घेतलेली करून घेऊया. खिसणी घेतली आपण इथं, तर खिसणीच्या साहाय्याने आपण इथं हा मुळा आहे तो बारीक चिरून घेतोय. अशा पद्धतीने मुळा येतो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा आपण हा मुळा येतो असा बारीक खिसणीने छान असा खिसून घेतलेला आहे. मुळ्यामधलं आपण इथं थोडं थोडं पाणी येते एक्स्ट्राचं, असं जरा काढून घेऊया. बघू शकता तुम्ही मुळ्यात किती पाणी आहे आपल्या. थोडं हे आपण इथं पिळून काढून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आपण पिळलेलं हे आपल्याला टाकून द्यायचे नाही. हे पीठ मळताना जर गरज पडली तर आपल्याला इथं थोडं थोडं वापरायचे. आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथं हा मुळा आहे तो मोकळा करून घेऊया. मस्त असा सुटसुटीत आणि छान आपला हा मुळा झालेला आहे. आपला इथं छान असा खिसून त्याचं आपण एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेले. आता त्याच्यासाठी एक छोटंसं वाटण लागणार आहे. तर 4 लसूण पाकळ्या आपण इथं टाकतोय. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण या मिरच्या आहेत, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर साधारण मी इथं 5 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि ह्यातच आपण थोडंसं 1 चमचा आहे जिरं टाकूया. ह्याचं छान वाटण करून घेऊया. तर अशा पद्धतीचं मिरची लसूण जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलंय आपण. इथे टाकलंय आपण मुळा, त्यावर टाकते मी हा एक कांदा टाकलाय आपण बारीक चिरून. अर्धा चमचा इथं हळद पावडर टाकली. एक चमचा भरून इथं आपण छोटासा धना पावडर टाकूया. थोडी लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरा. मी इथं अर्धा चमचा मिरची पावडर वापरली. एक चमचा इथं आपण गरम मसाला वापरलाय. एक पाव चमचा आपण इथं छोटासा अगदी चिमूटभर म्हणजे 2 चिमूट इथं हिंग वापरलाय आपण. आलं लसूण पेस्ट वापरली आपण इथं एक अर्धा चमचा.
आपण जे वाटण केले जिऱ्याचं, मिरची, लसूणचं ते इथं वापरले आपण. आपल्याला लागणार इथं कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात ती आपण इथे घेतली चिरून. ती चवीनुसार आपण इथं मीठ टाकतोय. थोडासा आपण ओवा घेतलाय एक अर्धा चमचा, तो टाकतोय. आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर इथं आपण साधारण एक मोठी वाटी भरून इथं गव्हाचं पीठ वापरले. तर सगळ्या गोष्टी आपल्या आता घेऊन झालेल्या आहेत. तर व्यवस्थित असं सगळं हे मिश्रण इथे तयार करूया. सुरुवातीला आपण इथं पाण्याचा अजिबात वापर केला नाही, कारण अजून पण आपला जो मुळा आहे त्याला असं पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला पाण्याची गरज आहे. एकदम आता हे मुळ्यामध्ये हे पीठ एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता जे आपण इथं पिळलेलं पाणी होतं मुळ्याचं तेच आपण इथं वापरतोय. दुसऱ्या पाण्याची आपल्याला इथं गरज अजिबात नाहीये. आता पीठ आपलं थोडंसं असं पातळसर झालंय, तर आपण थोडं कोरडं पीठ टाकून घेऊ याच्यावर. तर इथं पीठ आपलं छान मळून झालंय. आता थोडं आपण याच्यावर एक चमचाभर तेल टाकून शकता. आपलं जे पीठ आहे पराठ्यांचं ते छान असं मळून झालेलं आहे. तर ह्याला आपण एक 5 मिनिटं फक्त भिजायला ठेवूया. इथं आपलं हे पराठ्याचं पीठ आहे ते छान आता भिजलेलं आहे. पीठ लागणार आहे आपल्याला थोडंसं इथं कोरडं, बरोबर थोडं आपल्याला तेल लागणार आहे. पॅन पण आपण इथं तापायला ठेवलेलं आहे. आता पॅनवर आपण थोडंसं 4 टिपके तेलाचे टाकून घेतले. जरा हे मुळ्याच्या पराठ्याचं पीठ असल्यामुळे थोडंसं मुळ्यामुळं सैलसर होतं. व्यवस्थित असं पूर्ण असं कोरडं पीठ लावूया आपण ह्याला. एकदम हळू असं आपण हे पराठे इथे इथं लाटून घेऊया. पॅन आपला इकडं तापलेलाच आहे. असे छोटे छोटे पराठे आपण इथं करून घेऊया. आता कडेने सोडून थोडंसं तेल, वरून थोडं तेल. हा दाखव. दोन्ही बाजूने याला इथं छान तेल लावून आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. दोन्ही साईडने याला व्यवस्थित असं भाजून घेऊया आता. तर इथं बघू शकता मस्त आपला मुळ्याचा पराठा हा तयार झालेला आहे. ह्याला लावू आपण तेल. इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली दोन्ही बाजूनी पराठा येते छान आपण तेल लावून एकदम खुसखुशीत असा भाजून घेतलाय. ह्याच्या ठिकाणी तुम्ही तूप, बटर काही लावू शकता. दोन्ही बाजूनी छान असा आपला पराठा भाजून निघालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे इथं पराठे ते लाटून घेऊया. बघू शकता तुम्ही आपले मुळ्याचे पराठे ते किती छान झालेले आहेत. दोन्ही बाजूने आपण मस्त यांना भाजून घेतलेत. अगदी सोप्या पद्धतीने आणि छान असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता आपला पराठा आहे तो किती मस्त झालेला आहे. एकदम छान मऊ आणि एकदम असा लुसलुशीत आपले हे पराठे तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता मस्त आपला मुळ्याचा झटपट असा पराठा तयार झाला, अगदी चविष्ट चवदार. त्याच्यासोबत आपण इथं सॉस घेतलाय, तोंडी लावायला काकडी टोमॅटो घेतलेला आहे. छान असं सकाळच्या नाश्त्याला आजची ही रेसिपी मी बनवलेली, खूप मस्त झाली. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.